आठ दोन हजार पंचवीस मोजे किवळा येथे J S B P J N G Ocha सचिव मी नवीन पाटील. या गावामध्ये आम्ही शासनाच्या कोणत्या कोणत्या योजना आहेत त्या योजना मोफत एन जी ओ अंतर्गत देण्यासाठी आलेलो आहेत. मला वाटतंय पाचवी चक्कर आहे या गावामध्ये. दुःख याचं वाटतंय की या गावामध्ये आम्ही मोफत वाटप करण्यासाठी आलो असताना सुद्धा संख्या फार कमी आहे. मी तुम्हाला लिहून द्यायला तयार आहे की तुमच्याकडून एकही रुपया घेतला जाणार नाही. जे आवश्यक लोक आहेत, ज्यांच्या गरजा आहेत त्या लोकांना आर्थिक मदत सुद्धा केल्या जाईल. तुम्ही हे लिहून घ्या. उद्याच्या डेटला ज्या महिला बाहेर स्वयंपाकाला जातात, बाहेर भांडे घासतात, घरकाम करतात, अशांना साडी वाटपाचा कार्यक्रम उद्या आहे. आज तुम्ही नावं द्या. उद्या आठ वाजता नऊ वाजता त्यांना नव्या चकचकीत कोऱ्या साड्याच्या वाटप करू. त्यांना जे आवश्यक गोष्टी आहेत, कुणी जर आजारी असेल तर त्या आजाराचा जे ट्रीटमेंटला लागणारा खर्च आहे तो खर्च दिला जाईल. मी मागच्या पाच दिवसापासून तुम्हाला परत विनंती करतोय की जे लाभधारक आहेत त्या लाभधारकांना एन जी ओ अंतर्गत जे लाभ घ्यायचा आहे ते लाभ देण्यासाठी आम्ही तयार आहोत. तर तुमच्या मनामध्ये ही शंका असेल की मोफत तुम्ही कसे वाटप करता? मी माझ्या घरून वाटप करत नाही मोफत. माझी एन जी ओ संबंध महाराष्ट्रभर काम करते. मागच्या एकवीस तारखेचा जर पेपर वाचला असेल तर महाराष्ट्रामध्ये सर्वात चांगलं काम माझ्या एन जी ओनं केलेलं आहे. त्याच्यामुळं अनेक लोक माझ्या एन जी ओला देणगी देतात आणि देणगी देत असताना मी त्या देणगी देणाऱ्या माणसाला सांगत असतो की शंभर टक्के मधला तीस टक्के भाग मी हा समाजाच्या चांगल्या कामासाठी खर्च करेल, म्हणून तो तीस टक्के खर्च मी करत आहे. हा खर्च मी माझ्या घरून करत नाही. फक्त जे योग्य लाभधारक आहेत त्या लाभधारकापर्यंत हा लाभ पोहोचावा अशी आमची अपेक्षा आहे. आज संबंध पाचवी तारीख आहे माझी, फक्त आज एक महिला आलेली आहे. कोणती? अनुसाताई कोलते. बाकी पाच महिलांचे नाव आहेत आमच्याकडे, त्या पाच महिला अजून इथं आलेल्या नाहीयेत. तुम्ही या आमच्याकडं. हे संबंध योजना फ्री आहे, तुम्हाला एकही रुपया दिला घेतला जाणार नाही. मी कालच्या डेटमध्ये माईकमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, जाहीर आव्हान, की आमची एन जी ओ मोफत आहे. आता यांचा मुलगा आहे, याला दीड हजार रुपये महिना मिळतो. मला आनंद वाटला. त्या उमरीचे एक सज्जन ग्रस्त आहे, तुमचं नाव काय? ओ इकडे दाखवा. हे दीनानाथ खंडेलवाड आहेत. यांचं असं मत आहे की या गावामध्ये सात लोक अपंग आहेत ज्यांच्याकडे प्रमाणपत्रच नाहीत. मग जर तुमच्याकडे प्रमाणपत्र नसतील तर तुम्ही अपंग आहात हे कसं समजेल?
बरोबर का? तुम्हाला सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन, सिव्हिल हॉस्पिटलला जाऊन तिथल्या ऑर्थोपेडिक सर्जनचं प्रमाणपत्र घ्यावं लागेल की हा व्यक्ती तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के अपंग आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म भरता येतो. जर तुम्ही पालक आहेत, तू याची चिंता तुम्हाला पाहिजे. दीड हजार रुपये महिना कुठला, पन्नास रुपये रोज, बरं का? आणि त्याच्यानंतर अपंगाला निधी मिळतो, तो निधी तुम्हाला ग्रामपंचायत अंतर्गत मिळवून देण्याची ताकद आमची आहे.
अडीच हजार झाला.
सॉरी, अडीच हजार रुपये झाला. तर याच बघा आता अडीच दीड किती झाले, चार हजार रुपयावर तुमचं घर एकदम चांगलं चालतं ना.
पहिलं होतं.
एक पालक म्हणून तुम्ही जागृत का नाही? येऊ नये तुमच्या पोटी हा मुलगा जन्मला, त्याचं संगोपन करणं तुमचं काम आहे ना, बरोबर आहे ना? मग तुम्ही, आम्ही चार दिवस झाला यायलो, तुमचं एकदम संत आहेत तुम्ही, तुम्ही न्यूटन आहेत, तुम्ही सायलेंट आहेत. अहो असं का करता? अहो आई बिमार आहे तर आईला दाखवा ना, आईचा विलाज करा, पैसे नाही तर आम्ही तुम्हाला हजार पाचशे देऊ, पण तुम्ही त्या या योजनेचा फायदा घ्या ना. आता किती दिवस सांगायचं तुम्हाला फायदा घ्या, फायदा घ्या, फायदा घ्या म्हणून? सर जे आले त्यांचे हे करा. तर मी कालच्या डेटमध्ये हे सांगितलं होतं की आपण मोफत या गावामध्ये लाभ देण्यासाठी जाणार आहेत. आम्ही इथं आज आलो. दुसरी गोष्ट, तुमच्या गावामध्ये जर एखादी महिला अशी असेल की जी महिला निराधार आहे, जिला नवऱ्याने परित्याग केलेला आहे किंवा तिला आईवडील तिला पोसत नाहीये, ती कुठंतरी हिंडून खाते, अशी महिला असेल तर अशा महिलेचं नाव द्या. त्या महिलेचा वार्षिक खर्च मी उचलतो. तिला लागणारे साडी वगैरे हे ते, एक बहीण म्हणून बरं का, तिचा पूर्ण खर्च आमची एनजीओ उचलते. तिचं आरोग्य जर तिला कधी आरोग्याचा त्रास झाला तर इथं जो डॉक्टर आहे त्या डॉक्टरचा वार्षिक खर्च सुद्धा माझी एनजीओ उचलते. मी तसं लिहून देतो चार माणसात एकदा. तर असं कोणी असेल ना तर लाभ घ्या की तुम्ही त्याचा. सामाजिक गंध असलेले अनेक लोक माझ्या एनजीओला डोनेट करतात, त्यातला खर्च मी करतोय, मी माझ्या खिशातून एक रुपया खर्च करत नाहीये. ही सामाजिक बांधिलकी आहे, सामाजिक जबाबदारी आहे, बरं का. ही जबाबदारी पार पडत असताना तुम्हाला सुद्धा वाटलं पाहिजे की आमची योजना आमच्यापर्यंत आली पाहिजे आणि तुम्हाला लाभ मिळाल्याशिवाय मी शांत राहणार नाहीये. पण तुम्ही हे फॉर्म भरा, लाभ घ्या.
सर, लेबर कार्ड भरायला आलो मी.
ते बंद करा. हा.
ते माझं नाव.